ॲक्च्युली हे बाहेरगावी जास्त चालतं असं, तर तो यांच्या इकडे तर इकडे स्टार्ट केलं आहे त्याने. पूर्ण असा पानावरती आहे ना, असा प्रॉपर तुम्हाला आहे ना असा सी फूडचा पूर्ण स्टार्टर. सुरमईचा पीस बघू शकता तुम्ही. नमस्कार खवय्ये मंडळी, जर तुम्ही नवी मुंबईमध्ये असाल, विशेषतः खास करून सीवूडमध्ये वाशीच्या एरियामध्ये असाल किंवा नेरूळच्या एरियामध्ये असाल आणि तुमच्या जिभेला उत्तम सीफूडची चव हवी असेल तर थांबा, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. आज आम्ही आलेलो आहोत सीवूडला, सेक्टर 44ला. इकडे एक द लाफिंग फिश हे रेस्टॉरंट आहे, सी फूड रेस्टॉरंट. इथे खूप चांगल्या प्रतीचे मासळीमधले वेगवेगळे डिशेस मिळतात. यांचं हे मला वाटतं तिसरी ब्रांच आहे. कर्जतला पण त्यांचं एक नवीन ओपन झालं आहे. तर पनवेलमध्ये आमच्या इकडे पण यांचं एक पहिलं हॉटेल सुरू झालेलं, आम्ही तिकडे गेलेलो. जेवण खूप अप्रतिम, नवीन नवीन प्रकारच्या डिशेस आहेत माशांच्या आणि खूप छान तिकडे जेवण मिळतं. तर यावेळेस सीवूडला हे सुरू होऊन 2 महिने झाले, पण आम्ही म्हटलं जाऊया जाऊया, गावी होतो, त्यानंतर मग यायला जमलं नाही. तर आता थोडंसं निवांत आहोत, म्हटलं आज सुट्टी पण आहे, मुलांना घेऊन जाऊ आणि एक फॅमिलीसोबत छान एक आमचं दुपारचं लंच होईल. तर आज आम्ही इकडे आलो आहे. आज तुम्हाला या माध्यमातून एक छान सी फूड एक फूड ब्लॉग बघायला मिळणार आहे आणि काय काय तिथे मिळतं, काय स्पेशालिटी आहे, हे नेमकं हॉटेल आहे इथे, तर तुम्हाला पोचायसाठी काय काय कनेक्टिव्हिटी आहे ते पण आपण सगळं बोलू. आणि आपण असे नवीन नवीन हॉटेलचे व्हिडिओ करत असतो, कारण की आम्हाला ह्यात इंटरेस्ट आहे, ह्या गोष्टी नवीन नवीन एक्सप्लोर करायच्या, टेस्ट घ्यायचे. आणि तुम्हाला याच्या अगोदर काही रेसिपी पण दाखवलेल्या आहेत, आपण ह्या गोष्टी करत असतो. तर इकडे सगळ्यात पहिला आमचे मेंबर्स सगळे आलेत बघा.
हाय.
हॅलो, हे बघा त्यांचं ब्रँडिंग केलं आहे असं.
हाय.
आणि समोरच असा पूर्ण परिसर आहे, पार्किंगसाठी जागा आहे इकडे आणि शांत एरिया ना एकदम.
खूप शांत एरिया आहे.
आज आपण आलो इथली मेजवानी ट्राय करायला. आतमध्ये जाऊ पटकन आणि बघून घेऊया. छान आहे ना आतमध्ये?
मस्त आहे एकदम.
आतमध्ये बघा किती मस्त वाटत आहे. इकडे किचन आहे, वॉशरूम आहे या साईडला. इथे वरती पण काहीतरी सिटिंग अरेंजमेंट आहे, आपण बघू जाऊ नंतर. आणि असं पूर्ण इकडे हे नवीनच सुरू झालं आहे, हळूहळू लोकांना माहिती पडेल तेव्हा भरपूर लोक येतील. आमची इच्छा झाली वरती जाऊन बघायचं काय कसं आहे ते.
हा, वरती पण जाऊया.
वरती जाऊया, बघूया. इकडे छान असा सीडी गेलाय वरती जायला. इकडे पूर्ण फॅमिलीसाठी एक जवळजवळ एक 10-15 जण आरामात बसू शकतात, असं फॅमिलीसाठी छान आहे इकडे.
आरामात बसतील एक. हां, ठीक आहे.
आणि एकदम नवीनच हॉटेल सुरू झालं आहे, AC आहे इथे वरती आणि ते छान एक तुम्हाला TV बघायला मिळेल.
हम्म.
वरती लाईट्स छान लावल्यात आणि असं बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करायला एकदम बेस्ट आहे.
हम्म.
म्हणजे कंप्लीट तुमचे फॅमिली या ठिकाणी बसू शकते, 15 जण आरामात इथे बसू शकतात. यांना मासे बघायचे तिकडे बघा. आलोय आता किचनमध्ये, यांचं किचन आहे, बऱ्यापैकी आहे मोठं. तर इकडे काय बनतंय बघूया. इकडे ऑर्डर आलं की कंटिन्यू असे प्रिपरेशन चालू असतं. हे स्टार्टरमध्ये काहीतरी बनतंय, याला बोलतात काय सीफूड बॉईल ना. याच्यामध्ये काय काय आहे बघा, खेकडा, खेकडा आहे, तिसरे आहेत आणि कोळंबी, हां प्रॉन्स आहे. मला जास्त आकर्षण असतं आपले जे पदार्थ आपण ऑर्डर करतो ना, तो बघायचा कशा प्रकारे प्रिपेअर होतोय आणि प्रिपेअर झालेला पदार्थ त्याची प्रोसेस कशी आहे, ह्या गोष्टी शिकायला पण एक वेगळी मजा असते. किचनमध्ये येण्याची मला परमिशन मिळाली आणि आतमध्ये बघितलं ते आपलं जेवण कसं बनतं आहे. तर इकडे आता आमच्या टेबलावरती जो आम्ही हा पहिला पदार्थ ऑर्डर केला त्यामधला ही स्टार्टर एक नंबर दिसत होतं, दिसायला तर भारीच होता. टेस्ट करायला तर आपण लवकरच घेऊया. आता सगळ्यात पहिलं आम्ही इथे ऑर्डर केलं ना, त्यामध्ये असणार आहे ते म्हणजे सीफूड बॉईल. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर आहेत. हे जमायकन आहे, अजून पण काही काही आहेत मॅक्सिकन वगैरे, आणि अजून दोन फ्लेवर आहेत शेजवान वगैरे त्यामध्ये येतात. आणि सोबत असं एक राईस येतं आणि असे सॉस येतात. तर हे आज आपण नवीन काहीतरी ट्राय करणार आहोत. यांच्या इकडची स्पेशल डिश, इकडे मके पण घातलेत आणि बटाटे पण यामध्ये बॉईल करून ते सर्व कशा करतात बघा. इकडे केळीच्या पानावर असं मस्तपैकी छान सर्व, आणि त्यामध्ये फॅमिलीसोबत असं स्टार्टर एकदम कंप्लीट होणार आहे आपला. पूर्ण असा त्याचा फ्लेवर पसरतोय, म्हणजे दरवळ सुटलाय. हां, बॉईल केलं चांगलं.
हा.
ॲक्च्युली हे बाहेरगावी जास्त चालतं असं, तर तो यांच्या इकडे तर इकडे स्टार्ट केलं आहे त्याने. पूर्ण असा पानावरती आहे ना असं प्रॉपर तुम्हाला आहे ना असं सी फूडचं पूर्ण स्टार्टर खमंग दरवळ सुटला आहे.
हा.
आणि इकडे हे सॉसेस आहेत, ते वरतून ॲड करतात. याचा बॉईल केलं ते पण याचा फ्लेवर असतो ना याच्यामध्ये, त्या सॉसमध्ये एकदम खमंग असा दरवळ सुटला आहे. रत्नूच्या काहीतरी आवडीचं आहे शिंपल्या, तो जास्त शिंपल्या लवर आहे.
शिजला.
प्रांजू, तुझ्या काय आवडीचं आहे? खेकडा. खेकडा दे प्रांजूला. जबरदस्त फ्लेवर आहे. आता मी ट्राय केला राईससोबत, हा एक नंबर लागतोय. प्रांजू खेकडा खाते, हे पण खायचं आहे. मक्के वगैरे मस्त लागतात त्यात. कॉर्न पण मस्त शिजलं आहे.
हम्म. मस्त शिजला आणि टेस्ट मस्त छान आहे.
आम्ही तुम्हाला रिकमेंड करू शकतो की तुम्ही येऊन आहे ना इकडे सीफूड यांचे ट्राय कराच, पण इकडे आहे ना हे तुम्ही मस्ट ट्राय आहे. एवढं जबरदस्त लागतं ना, म्हणजे जास्त फक्त मी एक दोनच आयटम ट्राय केले आहेत. सुपर. तुम्हाला जर कमी स्पायसी असेल तर तुम्ही सांगा तेव्हा ऑर्डर करताना, मग ते कमी स्पायसी बनवतील. ते सॉस असतो ना त्यामध्ये बुडवून
हा. सॉसच छान लागतात ना.
जबरदस्त अशी डिश आहे. आम्ही ही डिश पहिल्यांदा ट्राय करतो इकडे. वा, तिसऱ्या पण मस्त शिजल्यात, फ्रेश आहेत आणि टेस्ट पण छान येते. आणि हे बॉईल केलेली मच्छी आहे ना, त्याचा एक वेगळा फ्लेवर असतो. तिखट लागलं की मका आहे, बटाटा पण आहे, स्पायसी आहे पण फ्लेवर मस्त येतो. आम्ही अशी टेस्ट केली, हे काय सगळं आम्हाला काही संपणार नाही आहे. अजून आपल्याला बऱ्याच गोष्टी इथल्या टेस्टिंग करायच्या आहेत. आम्ही जेव्हा असे हॉटेलचे फूड ब्लॉग करतो ना, तेव्हा तिथली जास्त करून टेस्ट सांगायचा प्रयत्न करत असतो.
बरोबर.
इथे खाणं तर होतंच आमचं, पण ते टेस्ट जास्त असते सांगणं.
तेच असतं. हां.
हे फ्लेवरफुल जबरदस्त आहे, मसाला त्याचा एकदम युनिक आहे आणि प्रांजूला आवडलं आहे, आम्हा सगळ्यांना आवडलं आहे. फक्त थोडा स्पायसी आहे, थोडासा हा स्पायसीच असतो मसाला. याचं जे जमैका टाईप, जमैका फ्लेवरमध्ये होतं, म्हणजे मसाला त्याचे सगळे एकदम मसालेच वेगळे असतात.
आपला नाही ना भात?
आम्ही या ठिकाणी जे काही पदार्थ ऑर्डर करणार होतो त्यामध्ये सुरमई थाळी, त्यानंतर पापलेटचं स्टीम, त्याचं हे प्रिपरेशन आहे. इकडे पापलेट आहे, त्याला मॅरिनेशन करून एका साईडला असं बनवून ठेवलेलं आणि सुरमई आहे तिला पण मॅरिनेट केलेलं, वरती रवा आणि पिठाचं असं मिश्रण करून नंतर ते आपल्याला इकडे तळून दाखवतात. आम्हाला बघायला मिळालं ते इकडे त्यांचे ऑथेंटिक रिअल असे छान चवीचे मसाले ते लोक वापरतात आणि हे बघायला मिळालं. तर हे स्टीमर आहे, त्यामध्ये मॅरिनेट केलेला पापलेट आहे, त्याला थोडंसं तव्यावरती शेकलेलं, नंतर पुन्हा एकदा त्यानंतर त्याला स्टीममध्ये घातलं होतं. एका साईडला सुरमई तळत होती, त्यानंतर इकडे काळा मटण, काळा मसाला मटण असं ते बनत होतं. ते बनताना पण छान वाटत होतं. तुम्हाला पण या गोष्टी दाखवते, कारण की त्यांच्या आतमध्ये हे किचन कसं आहे ते पण एक अंदाज येईल. म्हणजे बरेच जण किचन कसं आहे याच्यावरून अंदाज घेऊन पण त्या ठिकाणी जेवायला जातात. तर हे मराठी माणसाचं आपलं हे एक हॉटेल आहे. तिसरी ब्रँच ओपन झाली the लाफिंग फिश सीवूडमध्ये. यांच्या किचनमध्ये जेवण बनताना बघितलं, त्यामध्ये एक विशेष बघायला मिळालं की यांच्या प्रत्येक डिशसाठी यांच्याकडे वेगवेगळे मसाले आहेत, त्याचे फ्लेवर आहेत आणि त्यामुळे त्यांच्या प्रत्येक डिशला वेगवेगळी चव असते. हे एक अनुभवायला मिळालं. यांच्याकडचे जे काही स्टाफ आहेत ते काही जुने आहेत, त्यामुळे ते अनुभवी आहेत. हे स्टीमवाला आपलं तोपर्यंत पापलेट रेडी झालेलं आहे. हे आहे सुरमई थाळी, कंप्लीट सुरमई थाळी एकदम मस्त छान सर्व केलंय. इकडे बाकी सगळे मेनू त्यामध्ये आणि इकडे हे स्टीम पॉपलेट आहे स्टार्टरमध्ये आणि हे मटन काळा मसाला. सुरमईचा पीस बघू शकता तुम्ही, केवढा मोठा आहे सुरमई, सुरमईचा पीस मोठा आहे केवढा ना, अरे. आणि थाळी पण छान सजवले. इकडे बांगड्याची ग्रेव्ही आहे. आता मस्त आपले fish thali आले आणि बाहेर मस्त पाऊस लागतो आता एकदम. या वातावरणात दुपारच्या वेळेत छान तुम्ही पावसाचा आनंद घेत घेत इकडे जेवण मस्त ट्राय करू शकता.
जोरात आला पाऊस.
मटन तसं खाणारा मी आणि प्रज्ञू फक्त, बाकी घरात पण तसं खात नाही. हे टेस्टिंग करायसाठी आम्ही घेतलंय आणि छान ग्रेव्ही पण होती. टेस्ट सांग, चव कशी आहे?
छान आहे, खूप भारी आहे. चव एक नंबर आहे.
सगळ्यात पहिलं मी पापलेट, स्टीम पापलेट आहे ते ट्राय करतो. छान शिजलं आहे आणि त्याचा जो फ्लेवर आहे मसाल्याचा तो येतोय. लाफिंग फिशची खास करून तुम्हाला बेस्ट आहे. तुम्हाला इथे तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर मिळतील. एक डिश दुसऱ्या डिशसारखी सेम नाही आहे. आणि प्रत्येक मेनूची ग्रेव्ही आहे ना, अशी एकच कंबाईन बनवलेली नसते. वेगवेगळे मसाले, मसाल्यात फरक आहे. म्हणजे मसाले जे तुमचे प्रत्येक डिशला जे वापरतात ना, त्यात मेन कमाल आहे. तर ती आम्ही इकडे ट्राय करत असतो. ते खूप छान झालं हे. आणि हे काळं मटण आहे, मटण काळा मसाला, मटण काळा मसाला ट्राय करू. वा, कढीपत्त्याचा फ्लेवर येते. मटण शिजलं आहे पण चांगला. अरे वा, शिजलंय मटण व्यवस्थित. मसाल्याचा पूर्ण फ्लेवर येतोय. मेन यांचीच कमाल आहे. त्याच्यामध्ये सुरमईचा मोठा पीस, सुरमई चांगली फ्राय केले, मसाला छान मॅरिनेट केलाय.
तेच. हां, टेस्ट सांगणार आहे. फ्रेश आहे एकदम सुरमई.
हो, ट्राय मस्त आहे. खाल्ले जो
बघ टेस्ट करून प्रांजू.
खाल्ली मी.
प्रांजूने ट्राय केले ऑलरेडी.
खूप मस्त आहे, मला आवडलं.
आवडले ना?
प्रांजूला जास्त हे आवडलं.
मला पण हे आणि
सुरमई फ्राय प्रज्ञूला टेस्ट करत होता.
मस्त आहे.
सुरमई तवा फ्राय तर एकदम जबरदस्त आहे. भाकरीसोबत आम्ही हे थोडंसं काळा मटन मसाला पण आपण ट्राय केला. आणि ह्या साईडला जे ग्रेव्ही आहे ना, मच्छीची ग्रेव्ही आहे, खोबरं घालून त्याचा फ्लेवर मस्त येतो ना.
मला आवडली.
प्रांजू जास्त आवडलं. ती मालवणी मसाल्यामध्ये बनवलं आहे, मालवणी फिश करी. बांगड्याचं तिखल्याप्रमाणे आहे, थोडंसं आंबट पण त्यामध्ये चव येते, कोकम ना, आणि फिश करीचा प्रॉपर तो फ्लेवर आहे. टेबलावरती आलेल्या प्रत्येक पदार्थाचा आम्ही मनापासून त्याचा आस्वाद घेतला. सगळ्यांना प्रत्येक पदार्थाची चव चाखायला मिळाली आणि सगळ्यांनी त्या चवी चाखल्या. सगळ्यांना ते आवडलं, छान वाटलं.
मेन त्यांची मसाल्याची कमाल आहे.
मसाल्याची कमाल आहे, कारण यांचे मसाल्याच्या प्रत्येक डिशचा फ्लेवर वेगळा आहे.
हां, सगळ्या फ्लेवर आहे आणि वेगळे युनिक टेस्ट आहे.
हे तुम्हाला इथे आल्यावर समजेल.
हां.
हा, आणि युनिक टेस्ट वाटते एकदम.
हां.
मटनचा काळा मसाला आहे, हे पण वेगळी टेस्ट आहे, हे वेगळी टेस्ट आहे. सुरमईचा वेगळा मसाला आहे. हे सगळे वेगवेगळे मसाले फ्लेवरफुल यांच्याकडे टेस्ट मिळतात.
हो.
लाफिंग फिश म्हणजे इथे यांच्याकडे वेगळ्या प्रकारचे सी फूडमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी. आणि यांचा मेनू कार्ड पण आपण बघूया आता, तुम्हाला दाखवू. एकदम रोडच आहे, पार्किंगला जागा आहे. छान पाऊस पडून गेला, थंडगार वातावरण झालंय. मालवणी फिश ग्रेव्ही, ही सुरमईचीच ग्रेव्ही आहे. सुरमईच्या आतमध्ये पीस पण एक आहे. बघूया. सगळ्यांनी थोडं थोडं ट्राय केला. वा, भातासोबत ग्रेव्ही मस्त. मेनू कार्डमध्ये एवढ्या सगळ्या व्हेरायटी आहेत ना की विचारू नका. सिग्नेचर आयटम त्यांचे सगळ्यात पहिले आहेत. त्याच्यामध्ये त्यांचे टॉप सेलिंग जे डिशेस आहेत ते त्यांनी दिलेत. या हॉटेलचं नाव आहे द लाफिंग फिश, बरोबर? द लाफिंग फिश म्हणजे इथे सगळ्या प्रकारचे सीफूड मिळतात. सीफूडमध्येच भरपूर साऱ्या व्हरायटी. तर यांच्याकडून खास करून इथलं स्पेशालिटी म्हणजे यांचे इथले असलेले जे मसाले आहेत ना, ते भरपूर सारं असं म्हणजे त्यांनी एक्सपेरिमेंट करून बनवलेले मसाले आहेत. कारण आम्ही त्यांचं ह्या बॅकग्राऊंडला बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या ना, तेव्हा समजलं की ते मसाल्यावरती खूप काम केलं त्यांनी. जे बरेच परदेशी मिळणाऱ्या काही डिशेस आहेत त्यांचा फ्लेवर त्याने द्यायचा प्रयत्न केलेला आहे, जो इथे आम्ही ट्राय केल्यानंतर समजला. म्हणजे जे ऑथेंटिक डिशेस आपण बोलतो, जे मार्केटमध्ये आपण किंवा हॉटेलमध्ये बाहेर कुठेही खातो, एक सिम्पल सगळीकडे मिळतात की थाळीमध्ये चला फिशमध्ये थाळी, ग्रेव्ही सेम असते, टेस्ट सेम असते.
हो, सेम असते.
तसं इथे नाही आहे. तुम्ही इथे याल ना तर तुम्हाला माशांमध्ये भरपूर सारे प्रकार बघायला मिळतील.
वेगळं काहीतरी. हां.
म्हणजे आता तुम्ही बोंबील घेतले तर बोंबीलमध्ये भरपूर 10-15 व्हरायटी फ्लेवरच्या, खेकडा घेतला खेकड्याच्या व्हरायटी, त्यानंतर मग कोळंबी घेतली, कोळंबीच्या अशा 15-20 वेगवेगळ्या डिशेस आहेत ग्रेव्हीमध्ये, म्हणजे स्टीममध्ये किंवा फ्रायमध्ये म्हणा, त्यामध्ये पण मसाल्यांचे प्रकार आहेत. तर हे इथलं वेगळं पण आहे. म्हणजे प्रत्येक हॉटेलचं काहीतरी वेगळं असतं. तसं ह्या द लाफिंग फिशचं इथल्या मसाल्यामध्ये असलेले फ्लेवरफुल यांचे सगळे टेस्ट आणि युनिक असे सगळे मसाले, त्याच्यामुळे त्या डिशला एकदम चार छान लागतात आणि जबरदस्त अशी डिश आपल्यासमोर समोर येते. आज इकडे हॉटेलमध्ये आम्ही त्यांनी नवीनच डिश सुरू केले स्टार्टरमध्ये, ती म्हणजे सीफूड बॉईल. आम्ही प्रिपरेशन करताना बघितलं आहे किचनमध्ये की कोळंबी, त्यानंतर खेकडा साफ करून सगळे व्यवस्थित, त्यानंतर मग याच्यामध्ये तिसऱ्या होत्या, त्यानंतर बटाटा होता, मक्के होते.
मग ते
तर हे सगळं त्यांनी प्रॉपरली बॉईल करून त्यामध्ये त्यांच्या पण फ्लेवर आहेत त्यामध्ये, त्याच्यामध्ये पण फ्लेवर आलेत. तर आम्ही त्यामध्ये जमायकन घेतलं होतं, थोडंसं जमायकन मसाले ते स्पायसी पण असतात त्यामध्ये थोडंसं, म्हणजे खड्या मसाल्यांचा तो एक ट्विस्ट असतो त्यामध्ये, तर ते होतं.
हां,
पण ते सीफूडला जे बॉईल केल्यानंतर जो फ्लेवर असतो खेकड्यांचा, यांचा त्यांचा, तो सगळा त्यामध्ये उतरलेला.
हां.
आणि ते फ्राय करताना नंतर बघितलं आम्ही, ते बॉईल करून नंतर ते सर्व केले. थोडंसं स्पायसी होतं, मुलांना थोडं तिखट लागलं, आम्हाला पण तिखट लागला, पण टेस्ट अल्टिमेट होते, आवडली सगळ्यांना.
छान होतं. हो.
तर जेवण छान झालं. एकत्र फॅमिलीसोबत तुम्ही याल, गेट टुगेदर कराल, पार्टी कराल, तर त्यासाठी बेस्ट लोकेशन आहे the laughing fish, sector 44, हे सीवूड वेस्टमध्ये येतं. म्हणजे इथून मॉल जवळ आहे. जवळ फिरण्यासारखी ठिकाणं म्हणजे पाम बीच रोड आहे पाठीमागे. मुंबईतनं उलव्यातनं जी मंडळी आहेत, नवी मुंबईतनं कनेक्टिव्हिटीसाठी बेस्ट आहे.
हो.
म्हणजे आम्ही आता इथे यायच्या अगोदर विचार करत होतो अजून कुठेतरी आपण फिरायला जाऊया, तर इकडे जवळपास फिरायला मॉल आहे, हां, सेंट्रल वन मॉल, त्यानंतर मग गार्डन आहे, जो आपण खूप अगोदर जुना व्हिडिओ केलेला आहे, तेव्हा तेवढं डेव्हलप नव्हतं केलं.
मॉल आहे आणि ते वंडर गार्डन आहे ना. हां. हां. काय
तर ते वंडर्स पार्क हे तिथे जवळच आहे. तर आज आम्हाला थोडंसं उशीर होईल आणि संध्याकाळी घरी काम पण आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जात नाही आहोत, पण मॉलला जाणार आम्ही.
हो.
तर ही 2-3 अशी लोकेशन आहेत. आणि फूडसाठी नेरूळ, सिवूड, तुफान एकदम वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला आउटलेट इकडे बघायला मिळतील. स्टेशनच्या बाहेर बिर्याणीवाले आहेत, पाया सूपवाले आहेत, त्यानंतर सीफूडमध्ये आहेत, मराठी काही असे खानावळी आहेत खूप साऱ्या. म्हणजे फूड लवरसाठी हे मेन प्राईम लोकेशन आहेत, सिवूड, नेरूळ, वाशी. तर आम्ही इकडे येऊन छान इकडे जेवणाचा आस्वाद घेतला. तर यांचं हे मेनू कार्ड आहे, त्याच्यामध्ये सिग्नेचर आयटम आहेत थाळीमध्ये. हे खूप मोठ्या थाळी आहेत, म्हणजे याच्यामध्ये 2 जण खाऊ शकतात असा स्पेशल सीफूड थाळी आहे, शेलफिश थाळी आहे, त्यानंतर मिक्स सीफूड थाळी आहे. त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला वेगवेगळे फिश मिळतात. इकडे या साईडला पण काही स्टार्टर आयटममधले मेनू आहेत इकडे. हे यांचे सिग्नेचर मेनू जे खूप चालतात. आता दुसरं तुम्हाला दाखवतो. बाकी पाठी आहे ना, हे पापलेटमध्ये वेगवेगळे व्हरायटी. हे बघा, इथे तुम्ही बघा तवा फ्रायमध्ये पण पॉम्फ्रेट तवा फ्राय, ग्रीन चिली तवा फ्राय, पेरी पेरी तवा fry, extra hot and spicy, त्यानंतर इकडे ओरिएंटल शेजवान तवा फ्राय. तर असे हे फ्लेवर आहेत, तुम्हाला हव्या त्या फ्लेवरमध्ये तुम्ही घेऊ शकता. प्राईस तशी आहे पण तसं क्वालिटी पण तशी आहे. सुरमईच्या पण वेगवेगळ्या व्हरायटी डिश आहेत. हे छान वाटलं इथे. हे बघा कोळंबी, इकडे बोंबील आहे, बांगडा आहे, रावस जिताडा ग्रेव्हीमध्ये मिळणार तुम्हाला, ग्रेव्ही फ्राय असं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. तर हे व्हेजिटेरियन पण आहे, इथे व्हेजिटेरियन पण येत पण नसेल जास्त, पण व्हेज पण मिळेल तुम्हाला आलात तर. इकडे चिकन आणि मटनचे हे डिशेस भरपूर आहेत. एवढा मेनू आहे ना की विचारू नका. बघा आता आपण सगळे ट्राय केलेले मेनू, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त काय आवडला?
सगळ्यात जास्त म्हणजे ते सुरुवातीला आलं होतं ना ते Seafood boil.
Seafood boil.
हां.
Seafood boil जास्त, पण तिखट होतं त्याचं काय?
हां, ते जास्त आवडलं. फक्त थोडं थोडं स्पायसी होतं म्हणून, नाही तर पण ते टेस्टला एक नंबर होतं. असं खावंसं वाटत होतं. म्हणजे जास्त स्पायसी लागत होतं म्हणून थोडंसं कमी खाल्लं.
हां, तर तुम्ही याल ना तर ते जरूर ट्राय करा.
पण ते छान लागलं. हां.
मी तुम्हाला खास करून आम्ही आवर्जून सांगतो, जो सी फूड बॉईल होता ना तो आयटम नवीन काहीतरी ट्राय करा.
हां.
आणि हे खूप कमी अशा हॉटेलमध्ये मिळतं. हे ॲक्च्युली बाहेरगावची ती पद्धत आहे अशी बॉईल करून ह्या गोष्टी सॉसेससोबत असं डीप करून खायचं, तर ते चांगलं वाटलं. फक्त थोडं स्पायसी होतं पण ते जमून जाईल थोडं. आपण कधी कधी असतं ना की आपल्याला तिखटच खायचं असतं, तुम्हाला असं कधी चटक आले ना, म्हणजे पाऊस पडतोय आणि काहीतरी झणझणीत खायचा मूड होतोय, गप यायचं इकडे ऑर्डर द्यायची.
हां. पण ती क्वांटिटी एवढी मोठी मिळते नाही खाऊ शकत.
एकटा एकट्याचं काम नाही, 4-5 जण पाहिजे.
तेच तर, एवढे जण नाही खाऊ शकत, दोघं दोघं जण नाही एवढे खाऊ शकत.
हां, दोन माणसं नाही का, माझ्या पार्सल घेऊन जा तुम्ही, पण ते आलात तर 4-5 जण आरामात त्यात मस्त कंप्लीट तुमच्या ना फुल व्हाल.
हां. हां, जेवण होऊन जाईल ना.
हां, फुल व्हाल त्यात, सुपर होईल एकदम.
एकच घेतलं तरी भरपूर झालं ते. हो.
तर ते मस्त वाटलं. तर तुम्ही येऊन इकडे, त्यामध्ये पण फ्लेवर आहेत, ते तुम्ही मला सांगेन इकडे स्क्रीनवर देईन अजून कुठले कुठले फ्लेवर आहेत ते दादाने मेनूमध्ये ॲड नाही केलं आहे, तर ते ॲड करतील नंतर. ॲम्बियन्स छान आहे. इकडे पाठीमागे फिश टँक आहे. यांचं हॉटेल म्हटलं ना तर पनवेलला सगळ्यात पहिलं लाफिंग फिशचं हे पहिलं हॉटेल पनवेलचं.
पनवेलला. हां.
त्यानंतर त्यांनी कर्जतला सुरू केलं आहे. ते खूप मोठं आहे, ते ढाबा स्टाईल टाईप असं ओपन किचन वगैरे आहे तिकडे. आम्ही तिकडे अजून गेलो नाहीत, पण आम्हाला तिकडेसुद्धा त्यांनी म्हटलं की दादा या कधीतरी, आपले मराठीच आहेत इथले ओनर, तर त्यांनी ते म्हटलं की तुम्ही येऊन तिकडेसुद्धा व्हिजिट द्या आणि तिकडचा पण काय काय आहे ते दाखवा.
हो.
तर आम्ही तिकडेसुद्धा जाऊन त्या गोष्टी ट्राय करून तुम्हाला कधीतरी दाखवू. पण इकडे आता हे त्यांची तिसरी ब्रँच जी सीवूडला ओपन झालं आहे आणि आपल्याला एक गर्व व्हायला पाहिजे की मराठी माणसं हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पण आता पाय रोवत आहेत. म्हणजे एक टाईम होता ज्यावेळेस साऊथ इंडियन उडपी मंडळींची भरपूर सारी हॉटेल होती मुंबईत आणि अजून पण आहेत. जेवण पण त्यांचं चांगलं असतं, पण त्या आता मराठी माणसांचं बोलतात एक नोकरी चाकरी हा विषय सोडून व्यवसायात पदार्पण केले अशी भरपूर सारी मंडळी आहेत आणि त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवून देणं हे पण आपलं काम आहे. त्यासाठी मग आम्ही इकडे येऊन ते सगळ्या गोष्टी ट्राय केल्या, टेस्ट केल्या आणि तुमच्यापर्यंत पोचवल्या. हा व्हिडिओ काही मंडळींसाठी हेल्पफुल ठरेल की ज्यांना सिवूड, वाशी, नेरूळ, नवी मुंबईच्या ठिकाणी जवळपास असं मच्छीसाठी फेमस रेस्टॉरंट कुठलं सीफूड, तर ते सर्च केल्यानंतर आपला व्हिडिओ त्यांना एक हेल्पफुल ठरेल. म्हणजे काही जणांसाठी अरे तुम्ही जाता जेवता तुम्हाला पैसे मिळत असतील त्या गोष्टी, पण काही जणांसाठी तो बेनिफिट स्पेशल आहे ना. म्हणजे आपले मंडळी आता सर्च करणारी मंडळी काही जण फक्त अरे hotel seafood hotel near me किंवा सीफूड हॉटेल नियर सीवूड किंवा नेरूळ, त्यांच्यासाठी मग हेल्पफुल ठरेल ना. मग गुगल काय करतं, त्यांना ते पाठवतं हॉटेल. तर ह्या गोष्टी आहेत बॅकग्राऊंडला. बिझनेस वाढवण्यासाठी मार्केटिंगची पण गरज असते. मग आता आमचासुद्धा व्यवसाय आहे मसाल्याचा.
बरोबर.
आम्ही व्यवसाय का करू शकलो की जोपर्यंत आपण तुमच्यापर्यंत पोचलो, मार्केटिंग झाली आपल्या ब्रँडची, म्हणून त्या मसाल्याचा व्यवसाय करू शकलो.
बरोबर.
एवढी इन्व्हेस्टमेंट करतो इथे 1.5-2 लाखाचं रेंट वगैरे आहे, स्टाफ असणार, माशांच्या प्राइस वाढतात पावसाळ्यात, बऱ्याच वेळेस फिश नसते पण, तर मग त्या अवेलेबल करणं, बॅकग्राऊंडला बऱ्याच गोष्टी असतात त्या आपण कधीच व्हिडिओ बघत नाही, पण त्या मॅनेज करायला लागतात आणि लोकांना, ग्राहकांना खुश ठेवणं हे पण काम असतं.
बरोबर.
आणि त्यातल्या त्यात आजकाल तर सोशल मीडियावरती एखाद्या हॉटेलचं नाव खराब करण्यासाठी बदनामी पण करतात मग जाणून बुजून. हे सगळ्या गोष्टी हँडल करायला लागतात. तर त्या गोष्टींचा विचार करता आपण चांगले चांगले ठिकाणचे हॉटेल तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आम्ही मागे पण काही असे हॉटेलचे व्हिडिओ केलेत, ते सुद्धा तुम्हाला आवडतात. आणि आपण असे व्हिडिओ करतो की जिथे लोकांना त्यातनं असं नाही की बाबा की जाऊन तिथे त्यांचं नुकसान होईल काय, आपण वन टाईम तरी ट्राय करतोच.
बरोबर.
तसं इथे येऊन तुम्ही कधी आलात तर जरूर या, त्यांना सांगा s for satish दादाचा व्हिडिओ बघून आलो आहे, त्यांना पण चांगलं वाटेल आणि त्यांना वाटेल की दादा तुमच्यासोबत व्हिडिओ केल्यानंतर आम्हाला सुद्धा छान वाटलं.
बरं वाटेल. हां.
तर तुम्हाला रिकमेंड करतो, तुम्ही एकदा येऊन ट्राय करा, टेस्ट घ्या, ओव्हरऑल छान वाटेल तुम्हाला. तर चला आता आपण इकडे जेवण झाल्यानंतर आपण जाऊ थोडासा विरंगुळा म्हणून मॉलमध्ये, सेंट्रल वन मॉल. आमचा पहिला कॅमेरा, इथली आठवण आहे सीवूडची, आमचा पहिला DSLR camera कुठला रे तो, याचा
जुगनू. जुगनू ह्याचा ह्याचा कॅननचा.
कॅननचा 200D. तो हा कॅमेरा खूप तेव्हा पॉप्युलर होता व्लॉगर्ससाठी, 6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तो आम्ही घ्यायला सीवूड मॉललाच आलेलो आणि त्याचा तो व्हिडिओसुद्धा केलेला, त्याचं नाव ठेवलं जुगनू. तो जुगनू काही जास्त दिवस चालला नाही, म्हणजे त्याच्यातून काही व्हिडिओ जास्त केले नाही आम्ही, पण तो होता बरेच.
होता. प्रांजू लहान होती त्यावेळेला.
प्रांजू लहान होती अगदी, प्रज्ञू तर नव्हताच तेव्हापासून ती आठवण आहे आमची इथली. आणि त्यानंतर आम्ही व्हिडिओसुद्धा केलेले आहेत वंडर्स पार्कमधले, जुने व्हिडिओ आहेत, खूप जुने, आपले मंडळी असेल त्यांना माहिती आहे, जे अगोदरपासून बघतात, तर ते इथले आठवण आहेत.
हो.
आता म्हटलं जाया मॉलमध्ये जरा फिरून येऊ. तर मंडळी, आजचा the लाफिंग फिश या हॉटेलमधला आपला आजचा खास फूड प्रवास इथे संपतोय. आम्ही विरंगुळा म्हणून मुलांना थोडंसं मॉलमध्ये घेऊन जाऊ, पण आज एकदम छान पोट तृप्त झालं, म्हणजे आम्हाला हवं तसं जेवण तिथे मिळालं, चांगलं वाटलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच छानशा अशा कुठल्या तरी हॉटेलमध्ये किंवा छान प्रवासामध्ये किंवा कुठल्या तरी छान व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. Bye, see you.